नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. आणि मित्रांनो, आपली बॅच नंबर 37वी, रात्री 500 पिल्लांची बॅच आली कावेरीच्या आणि हे मिक्स पिल्लं आहेत मित्रांनो. तर खूप त्रास झाला आपल्याला बॅच मागवण्यासाठी, कारण बुकिंग इतके फुल आहेत, त्याच्यामुळं आपल्याला बॅच जरा 15 दिवस लेट मिळली मित्रांनो. त्याच्यामुळं सगळं पुढचं नियोजन कोलमडतं, पण चला काय हरकत नाही. तर रात्रीच बॅच आली मित्रांनो 500 पिल्लांची. पक्षी एकदम फ्रेश आहे, पण नेमकं त्याच्यामध्ये रात्री आमची लाईट नव्हती, त्याच्यामुळं रातभर जागावं लागलं रात्री मित्रांनो, कारण गार असल्यामुळं पिल्लं उभासाठी एकमेकांच्या जवळ येत होती, तर त्यांना हुसकावण्याचं काम करावं लागलं. एकदम फ्रेश माल आहे मित्रांनो. आता याचं लसीकरण होणार आणि नंतर मग त्याची विक्री होणार मित्रांनो 1 महिन्यानंतर. तर पहा, कोणाला 1 महिन्यानंतर जर पक्षी घ्यायचा असेल तर त्यांनी संपर्क करावा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. 1 महिन्यानंतर आपण 150 रुपये नगाप्रमाणे याची विक्री करणार आहोत, कारण हा पक्षी मिक्स माल आहे, नर आणि मादी मिक्स आहे, त्याच्यामुळं प्रति नगाप्रमाणे आपण 150 रुपये नगाप्रमाणे याची विक्री करणार आहोत 1 महिन्यानंतर कंप्लीट. आज 11 तारीख आहे मित्रांनो, तर 11 मार्चला जो कोणी पक्षी घेईल त्याला 150 रुपयेप्रमाणे पक्षी मिळेल मित्रांनो, याची नोंद घ्यावी. कोणाला पटो न पटो, पण 150 रुपयाच्या खाली पक्षी मिळणार नाही. पक्षी एकदम फ्रेश आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि आजपासून त्यांना गुळ पाणी ठेवायचे, कालच ठेवलं होतं आपण, आजच्या दिवस एक ठेवायचं, उद्यापासून त्यांना अँटीबायोटिकचे औषधे द्यायचे 3 दिवस, 3 आणि 2 5, 6वा दिवस प्लेन, 7व्या दिवशी मग आपण त्यांचं लसीकरण करणार आहोत मित्रांनो. तर पहा, जर कोणाला 1 महिन्यानंतर जर पक्षी घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करावा, कारण आपण लहान पिल्लं देत नाही मित्रांनो, लसीकरण केल्याशिवाय पिल्लं पक्षी देत नाही आणि देऊनही उपयोग नाही. पुढं लसीकरण करतात नाही करतात माहीत असतं नसतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पक्ष्यांची मर होती, त्याच्यामुळे आपण 1 महिन्यानंतरच विक्री करतो. तर चला तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.